Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता 5वी ते 12वीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता 12वी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यता प्राप्त आदर्श महाविद्यालय, BA, BCom आणि BSc. Adarsh paramedical institute, BSc MLT, BSc MIT, DMLT, PGDMLT आणि ADMLT. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute Khadakwadi, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. संपर्क 02488 297104. राहुरी न्यायालय, तालुका विधी सेवा समिती आणि वकील संघाच्या संयुक्त विद्यमानं न्यायालय परिसरामध्ये सकाळी 8 वाजता जागतिक योग दिन साजरा झाला. योग शिक्षिका मंजिरी रिजबुड आणि त्यांचे विद्यार्थी यांच्या मार्गदर्शनाखाली शास्त्रोक्त तसेच सोप्या पद्धतीनं योगासनं आणि प्राणायाम शिकवले गेले. न्यायालयाच्या न्यायमूर्ती अनुपमा पाराशेट्टी, न्यायमूर्ती रुपाली तापडिया, न्यायमूर्ती आदित्य शिंदे यांनी प्रात्यक्षिक करून सक्रिय सहभाग घेतला. सकाळी 8 ते 9 कालावधीत योग प्राणायाम करून गाडगे महाराज आश्रमशाळेतील मुलांना बिस्किटांचं वाटप केलं गेलं आणि कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी मुख्याध्यापक मिलिंद गुजरे, शिक्षक किरण पवार यांचीही उपस्थिती होती. न्यायमूर्ती अनुपमा पाराशेट्टी यांनी जागतिक योग दिनाचं महत्त्व विशद केलं.
आज राहुरी न्यायालयामध्ये राहुरी तालुका विधी सेवा समिती तसेच राहुरी वकील संघाच्या वतीने योग दिनाचे आयोजन करण्यात आले होते. आज तसं बघायला गेलं तर 21 जून हा वर्षातला सगळ्यात मोठा दिवस असतो आणि वर्षातल्या मोठ्या दिवसामध्ये त्या दिवसाची उत्तेजना, प्रकाश हे आपल्यामध्ये समाविष्ट होऊन योग दिनाने ते अजून उत्तेजित व्हावं, हा याचा मागचा सर्वात मोठा उद्देश आहे.
आज दरवर्षी आपण 21 जून रोजी योग दिन साजरा करतो. आपल्या शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी हा योग दिन अत्यंत गरजेचा आहे. तरी मी सर्वांना नम्र विनंती करेन की आपण योग करून आपले मानसिक व शारीरिक आरोग्य सांभाळावे.
की स्वशक्ती जाणा, शक्तीच्या साधनेसाठी योगाचा अभ्यास करा आणि तो अभ्यास पुढे मांडण्याची जी संधी आम्हाला या न्यायदेवतेच्या चरणांशी अर्पण करायला मिळाली, आज या निमित्ताने या न्यायालयाचे, कोर्टाचे मनापासून आभार.
धन्यवाद.
माझ्यासोबत आयुर्वेद कॉलेजचे जे माझे सगळे स्टुडंट्स होते त्यांचेही मनापासून आभार. आणि आमच्या त्रिवेणी योग वर्गाच्या काही साधिका माझ्यासोबत होत्या, ज्यांच्याशिवाय हा कार्यक्रम मी पूर्ण करू शकले नसते, त्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार. योग दिन हा केवळ रिपोर्ट किंवा तो फक्त एक दिवस साजरा करण्यासाठी न होता खरोखरी आपलं जीवन सुधारण्यासाठी ती एक उत्तम संधी मानून आजपासून प्रत्येकाने नव्याने सुरुवात करावी. या नम्र.
संत गाडगे महाराज आश्रममधील विद्यार्थी, त्याचप्रमाणे न्यायालयीन कर्मचारी, माझे वकील बंधू भगिनी, त्याचप्रमाणे तापडिया साहेब, परशेट्टी मॅडम आणि शिंदे साहेब हेही उपस्थित होते. या प्रसंगी सगळ्यांनी योगासने करून राहुरीमध्ये असणाऱ्या रेजबुड मॅडम यांनी योगासंदर्भात आम्हाला मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे राहुरी न्यायालयामध्ये आज योगासनं करण्यात आली. या
आपल्या दैनंदिन आयुष्य सुरळीत चालण्यासाठी तसेच ते व्याधीविरहित होण्यासाठी योग हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. तो आपण सर्वांनी आपल्या जीवनात उतरवावा ही मी आज आपल्याला सर्वांना आवाहन करत आहे.
यावेळी advocate Rahul Shete, advocate Prashant Musmade, Harshad Sutwani, advocate Machhindra Deshmukh, Shashikant Pawar, Shivaji Godse, सरकारी वकील Ravindra Gagare, K. K. Vaditke, advocate Suraj Bihani, advocate Rahul Dive, advocate Amol Dawale, Mangesh Kulkarni, advocate Anita Todmal, advocate Kalyani Pagire यांची उपस्थिती होती. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.